गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या परसोडी गावामध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत लाखो रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या पाण्याच्या टाकीचं अपूर्ण काम विहित कालावधीमध्ये पूर्ण करून गावकऱ्यांना पाणी उपलब्ध करून देण्यात यावं या मागणीला घेऊन परसोडी ग्रामवासियांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. गोंदिया जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागामार्फत जलजीवन मिशनची कामं करण्यात येत असून देवरी तालुक्याच्या परसोडी गावामध्ये देखील वर्ष 2022 मध्ये जलजीवन योजनेअंतर्गत हर घर नल हर घर जल हे पोहोचवण्याच्या उद्देशानं गावामध्ये 3000 लिटर क्षमतेच्या पाण्याच्या टाकीचं बांधकाम सुरू झालंय. ही कामं 31 मार्च 2024 पूर्वी पूर्ण करणं गरजेचं होतं. मात्र 2 मार्च 2025 सुरू झाला असून ही योजना अद्यापही पूर्णत्वास आलेली नाही. त्यामुळं परसोडी ग्रामवासियांनी या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन पाण्याच्या टाकीचे अपूर्ण कामं लवकरात लवकर पूर्ण करून देण्याची विनंती केली आहे. येत्या 8 दिवसामध्ये अपूर्ण पाणी टाकीचे काम सुरू झालं नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा देखील परसोडी ग्रामवासियांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाच्या माध्यमातून दिलाय. तर ही परिस्थिती एकट्या परसोडी गावातील नसून जिल्ह्यात इतर गावात देखील जलजीवन योजनेचे मागील 2 वर्षांपासूनची कामं सुरू असून पूर्णत्वास न आल्यानं याही उन्हाळ्यामध्ये गावकऱ्यांना पाणी टंचाईचा सामना करावा लागेल. त्यामुळे स्वतः जिल्हाधिकारी या विषयाकडे लक्ष देऊन गावकऱ्यांना पाणी टंचाईपासून मुक्तता मिळवून देतील का हे आता पाहण्याचा विषय असेल.
मी ईश्वर मोहन कोल्हारे, प्रहार जनशक्ती पक्ष देवरी तालुका अध्यक्ष आहे आणि मोझा परसोडी ग्रामपंचायत येथील जलजीवन मिशनचे जे काम होतं 2022च्या आणि ते काम 2024पर्यंत पूर्ण करणे होता, परंतु जलजीवन मिशनचे काम अपूर्ण आहे आणि तिथले जे ग्रामस्थ आहेत, महिला मंडळी आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांना पाण्याची एवढी समस्या निर्माण होत आहे की हे मार्च जो आहे, मार्च महिन्यापासून त्यांना पाण्याची खूप अडचण जात आहे आणि चौथा आणि पाचवा महिना आहे, तर चौथा आणि पाचवा महिन्यामध्ये पाण्याची खूप टंचाई भासणार आहे.
काय मागणी आहे तुमची आता?
आम्ही मागणी केलेला आहो मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब गोंदिया आणि त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी साहेब गोंदिया यांना मागणी केलेलं आहे की मोझा परसोडी ग्रामपंचायत येथे त्वरित पाण्याची जी समस्या आहे ते समस्या लवकरात लवकर समस्या सोडवण्याचे प्रयत्न करावे आणि त्याचप्रमाणे मोजा परसोडी ग्रामपंचायत येथील जे काम आहे जलजीवन मिशनचे आहे अपूर्ण आहे, ते काम त्वरित लवकरात लवकर सुरू करण्यात यावी आणि परसोडीच्याच नव्हे तर अख्खा गोंदिया जिल्ह्यातील हा जलजीवन मिशनचा समस्या आहे, तर प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये जलजीवनचे काम लवकरात लवकर सुरू करण्यात यावी. त्या अनुषंगाने.